मत ले डॉक्टर इधर रे. क्या भेद भेद नहीं, एक लाख पच्चीस.
अरे बहुत
जान दे, दे दे, बुला अपन ने फोन लगा के दे दे बस दे.
ये तू ठोक दे, पर ये ऊपर के मिलेंगे नहीं ये बात.
नहीं नहीं, मैं सब लेऊंगा. हटिया बंद.
बांध बांध बांध.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, आज आहे शिरपूरचा बैल बाजार. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आम्ही तुम्हाला शिरपूर म्हैस बाजार दाखवतोय मित्रांनो. या बाजारामध्ये मित्रांनो आता मी तुम्हाला श म्हणजे व्यापारीच्या म्हशी दाखवणार आहे, जे की म्हणजे गॅरंटेड व खात्रीच्या म्हशी दाखवणार आहे. जे काही जातीवंत म्हशी असतील मित्रांनो, मुर्रा असो किंवा जाफराबादी असो, मी हरी सब हरियाणा रहेंगे अपने पास.
हरियाणा की सब हरियाणा, हरियाणा सब.
अपने पास भैंस की क्या गारंटी मिलती भैया?
दस लीटर की भाई,
दस लीटर की गारंटी मिलती. जनेल मिलती या मतलब तोल पे की मिल जाती कि अपने पास भैंस?
तोल पे की, तोल पे की भी, जनेल भी मिलेगी.
तोल पे की जनेल भी मिल जाएंगे. दूध की कितनी कैपेसिटी रहती है अपनी भैंस की?
हाँ, दस की दस.
दस की गारंटी रहती.
हाँ, भैंस अपनी पंद्रह सोलह लीटर दूध देती भाई.
पंद्रह सोलह लीटर भी दूध देती मतलब.
हाँ, पंद्रह सोलह.
आ, अपने यहाँ पे व्यवहार कैसा रहता, उधार रहता या मतलब भैंस जनने के बाद रहता?
आधे पैसे अभी नगद, आधे पैसे आठ दस दिन के अंदर.
आधे पैसे आठ दस दिन के अंदर. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला आता पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवर जर कोण नवीन नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू मग आता बघू मग आता आपण शिरपूर बाजारामध्ये काय आलाय नवीन. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला बोललो की मी तुम्हाला संपूर्ण हरियाणा जातीच्या म्हशी दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्यापारीच्या म्हशी आहे. आता बघा तुम्ही संपूर्ण म्हशी बघून घ्या तुम्ही. मी तुम्हाला म्हशींचे सळ वगैरे पूर्ण दाखवतो. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे म्हशी वगैरे आलेले त्यांच्याकडे. बघा तुम्ही, आता त्यांच्याकडे गिऱ्हाईकी पण चालू आहे, त्याच्यामुळे ते आपल्याकडे एवढं लक्ष वगैरे देत नाही आहे. म्हशी बघा तुम्ही, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. आता म्हशींचा व्यवहार वगैरे चालू आहे. बघा पूर्ण जातीवंत म्हशी मित्रांनो, हरियाणा जातीच्या म्हशी आहे, गॅरंटीच्या म्हशी आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आधे पैसे अभी दो, आधे पैसे बाद में दो. आता बघू आता काय चालू आहे व्यवहारामध्ये त्यांच्या म्हशींची वगैरे किमती. बघा मित्रांनो, क्वालिटी बघा तुम्ही म्हशींची. म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो.
प्युअर हरियाणा, छे छे दांत है, छे छे दांत पाड़ी.
छे छे दात पाडी आहे.
हाँ, प्युअर हरियाणा,
तर मित्रांनो सहा सहा दात पाडी आहे. पाडी बघा तुम्ही, प्युअर हरियाणा आहे.
प्युअर हरियाणा, छे छे दांत पाड़ी.
क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही, फक्त छे दात आहे सिर्फ.
हाँ,
ऐसा क्या पहले वेत की क्या दूसरे वेत की है?
नहीं दूसरे बेत की.
दूसरे वेत की है. अपने पास दूसरे वेत की ठीक है सब, क्या तीसरे चौथे सब मिलेंगे क्या?
हाँ, दूसरे बेत पहले बेत सब मिलेगी, सब क्वालिटी मिलेगी.
मतलब जैसी क्वालिटी रहेंगे वैसे.
ऐसी
अपने पास प्राइस क्या रेट से भैया?
प्राइस चल रही है अभी एक साठ, एक सत्तर, एक अस्सी, लाख से ऊपर ही, डेढ़ लाख से ऊपर ही है, डेढ़ से नीचे नहीं.
मतलब लाख से ऊपर ही है अपने पास. तर मित्रांनो लाख रुपयेपासून वरच्याच खरेदीच्या म्हशी आज शिरपूर म्हैस बाजारामध्ये. म्हशी बघा तुम्ही, म्हशींची क्वालिटी पण एक नंबर आहे मित्रांनो. आज आपण त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मशीनची क्वालिटी बघा. हे तोलपे की क्या भैया, क्या जंजाल चालू जनेल है क्या? मतलब आज जने क्या मतलब भैंस ऐसा है क्या? तर मित्रांनो आज जनेल क्या कॅपॅसिटी दूध की इसकी भैया?
दूध की कैपेसिटी कम से कम चौदह किलो दूध देगी वो.
चौदा लिटर दूध देंगे.
हाँ,
तर मित्रांनो चौदा लिटर दूध देईल. हरियाणा जातीची म्हैस आहे. क्या दुसरे पैकी तिसरे पैकी आहे?
दुसरे वेत की आहे क्या? तर मित्रांनो, दुसऱ्या वेताची म्हैशी आहे. म्हशीची क्वालिटी बघा तुम्ही. चालू जनलेली म्हैस आहे मित्रांनो. भैया, क्या ऑफर है इसका एक सिंगल का?
अरे मैं दूध दे दूंगा गाड़ी
क्या ऑफर है इसका?
इसका ऑफर है एक लाख सत्तर.
एक लाख सत्तर हजार. मंगी क्या भैया आप शेतकरी ने पैसे ने?
हाँ, मांग रहे एक बीस की, एक तीस की मांगी जा रही है इसको.
ऐसा है क्या? अपनी अपेक्षा तब भी कितनी?
पाँच चार ही मांगी जा रही है एक लाख चालीस की.
एक लाख चालीस की चार भैंस मागे जा रही. मित्रांनो, बघा तुम्ही म्हशींची क्वालिटी बघा तुम्ही, म्हशींचं स्थळ वगैरे बघा तुम्ही. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. बघा तुम्ही तिच्या कास बघा मित्रांनो. दुधाला खरोखर हे जो म्हशी आहे मित्रांनो, या म्हशी तुम्हाला कमीत कमी बारा लिटर तेरा लिटर नक्की दूध देईल कुठलीही म्हैस मित्रांनो. कारण की व्यापारी कसं आहे मित्रांनो, सांगत असतो की आमची म्हैस बा चौदा पंधरा लिटर दूध देईल, पण आपण कसं आहे एक एक लिटर कमीच करायचे मित्रांनो.
ला निकाल एक ऊपर, क्या जुगाड़ थोड़ी खेल रहा है क्या? इतना विचार कर रहा है, निकाल एक.
आता इकडे व्यवहार चालू, व्यवहारमध्ये काय होतं
बहुत कोशिश होने में भी कोई टेंशन नहीं.
शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही व्यवहार वगैरे चालू.
और मार्केट के अंदर अपन से अच्छा माल नहीं लाता कोई भी,
मार्केट के अंदर अपने जैसा क्वालिटी का गारंटी का माल कोई देगा नहीं.
कोई नहीं लाता, कोई नहीं, कोई नहीं लाता.
अपना व्यवहार ही दिख रहा है ना, मतलब अभी थोड़े पैसे अभी देके जाओ, फिर बाद में जनने के बाद में पैसे देके जाओ,
हाँ, दूध धो लेना, दूध धोला आठ दस दिन फिर देने का पैसा.
ऐसा है क्या? मतलब रहने खाने की भी व्यवस्था अपन करके देते. अपन प्रॉपर कहाँ के भैया रहने वाले?
शिरपुर के ना, हाँ यही रहती है ना
शिरपुर के जे क्या? मतलब अपनी दावन हमेशा यहाँ पे ही रहती ये.
बाबू सेठ के नाम से दावन है, बाबू सेठ के नाम से दावन है.
हाँ, बाबू सेठ के नाम से दावण आहे. तर शेतकरी बांधवांनो, बाबू सेठ म्हणून एक व्यापारी इथं प्रख्यात असे, त्यांच्या दावणीतील संपूर्ण दावण आहे मित्रांनो.
शिरपुर में.
आज आपण फर्स्ट टाइम म्हणजे शिरपूर बाजारामध्ये म्हशींच्या व्हिडिओ काढायला आलो आहे, तरी तुम्हाला दाखवून देतोय की आज म्हशींच्या किमती वगैरे कशा आहे. बघू शकता तुम्ही. ये मंगी जा रही है क्या भैया चार रुपये से? कितने तक मंगी उन्होंने?
हाँ, मांगी जा रही. अभी मांग रहे हो एक तीस, एक पस्तीस,
एक तीस, एक पस्तीस, मतलब एक सिंगल भैंस के चारों सिंगल की क्या एक पस्तीस की मंग रहे मतलब.
सिंगल सिंगल एक सिंगल. हाँ, एक तीस पस्तीस
तर मित्रांनो बघा तुम्ही, एक लाख पस्तीस हजार रुपयेपर्यंत एक सिंगल म्हैस मागितलेली त्यांनी. आणि सांगताय ते व्यापारी दादा की एक लाख सत्तर हजार रुपये ही म्हशीची किंमत आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. ये चार दात है क्या, दो दात है भैया?
ये पूरी होगी अभी.
पूरी हो जाएगी के दांत में? ये बाकी के चार दांत है, छह दांत है.
चार दांत, छह दांत है बाकी.
ये अंदर की भी भैंस अपने है क्या?
हाँ, सब अपनी सब
अपने जनरल वाली चालू चैनल.
ऐसा है क्या?
पच्चीस भैंस है अपने पास आज.
पच्चीस भैंस है क्या? हमेशा भैंस मिलेंगी अपनी तरफ?
बारह
हमेशा हमेशा हमेशा.
तर मित्रांनो, जर तुम्ही जर कुठून बाहेर जर येत असाल मित्रांनो, जर म्हशी खरेदी करण्यासाठी, तर तुम्हाला राहण्या खाण्याची पण व्यवस्था ते करून देतील.
महीने भैंस मिलेगी. सब सब सब
तुम्ही या दोन तीन दिवस म्हशींचे दूध वगैरे धुवून घ्या मित्रांनो, ते एवढी गॅरंटी देत आहे. बघू शकता तुम्ही, हे संपूर्ण म्हशी त्यांच्या दावणीतील मित्रांनो. त्यांची खरेदी कुठली असते आपण ते पण त्यांना संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, व्हिडिओ एकदम छान होणार आहे आजच्या. तो भैया जी नमस्कार, अपनी खरेदी कहाँ की रहती पूरी?
अपनी हरियाणा,
हरियाणा, पंजाब ये साइड की खरीदी रहती क्या अपनी?
मारवाड़ की भी रहती मारवाड़.
मारवाड़ की भैंस रहती है अपनी तरफ. गारंटी की भैंस मिलेंगी बस, फुल गारंटी मिलेंगी क्या?
गारंटी गारंटी बारह महीने की गारंटी है.
ऐसा है क्या? तो भैया जी आपका मोबाइल नंबर क्या है?
मोबाईल नंबर छियानवे तेईस
छियानवे तेईस,
गोरा का दे.
बोलो बोलो, कोई वांदा नहीं भैया, बोलो भैया नंबर.
नब्बे तीन सौ पंचानवे
नब्बे तीन सौ पंच्याण्णव.
तेरह पाँच सौ तिरालीस.
ठीक आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांचे संपर्क करा तुम्ही. इकडे आता व्यवहारबाजी वगैरे चालू आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये काय होतं ते बी तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवणार आहे. बघू शकता तुम्ही, इकडे व्यवहार चालू आहे मित्रांनो.
ला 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 पलटा गला. चला रे उधर ले भैंस को लिया वापस बड़वा
मुन्ना पाड़ी बोला. बहुत सुपर पाड़ी हरियाणा की प्योर,
बहुत सुपर पाडी आहे. आपल्या जर गॅरंटी के भैंसा रहते सब.
फुल गारंटी एक एक बाल की.
तर बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी, एवढी गॅरंटी शिरपूर मार्केटमध्ये कोणी देत नाही. बाबू सेठ म्हणून एक व्यापारी, त्यांच्या म्हशी मित्रांनो हे.
मैं उनका लड़का हूँ शाहरुख.
हा, ऐसा आहे क्या? फारुख, शाहरुख भाई.
गोल्डन माल है, इसको क्या देख रहा हमने, देख ले तू तो बस.
हाथ निकालो, सब हाथ निकाल लो, सौदा कर रहे हैं।
इधर बना सौदे की
एक लाख पंच्याऐंशी हजार. हाथ निकाल यार, सौदा करने आए हैं अपन.
चालू, ऑनलाइन चालू काम सब.
हो
चलो मांगो मांगो, अरे मांगो यार.
मांगो, दो बात के सौदा करता दिया कि शाहरुख भाई इतने रुपए लगा ले.
अरे एक दो मा, मांग लेने तो ढाई लाख मांग लिया अपन ने, नहीं दे दी उसको, ढाई भी मांग लिया ना अपन ने नहीं दी है.
हो
तुम तो मांगो बस इसको.
आज
मैं तो बहुत मतलब है ना.
ज्यादा मांगने ना मैंने तो कम भाई बता दे कि शाहरुख भाई ये बस दो बात का सौदा
कम तू बोल बस ऐसी एक दो बात का सौदा
एक दो बात का ज्यादा लंबी चौड़ी बात नहीं, मांगे भाई अपने घर जैसे सम्मान है.
करियो, ज्यादा नहीं.
एक पंच्याऐंशी ना भाव
बोलो.
पंच्याण्णव.
ऐसा मांगता जो कम मांगता वो लेता.
तात्या ने आज नैया पार कर दी.
तूने भी देने दे उसने, तूने भी ज्यादा बोल दिया डायरेक्ट.
बरोबर अरे गेली ना यार.
अरे एक काम कर,
तू नजदीक बोलता ना, मैं भी नजदीक बोलता.
नजदीक बोलता.
तू इतना जाए ना तो मैं भी इतना आऊंगा इधर.
एक लाख इकहत्तर हजार के भाव से पंचायती पंचायती जाने क्या है, सीधी मांग दो डब्बे की. पंचानवे के भाव ने सवा लाख के भाव की भैंस मिलती नहीं मेरी दावन में, तुम्हें अच्छे से पता है.
और भैंस का भाव
वो गया टाइम टाइम गया.
हाँ नहीं रे, अरे ये बेटा अभी ये खड़ा सामने, अभी आठ भैंस लेके गया है.
डेढ़ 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 लाख के भाव ला.
उनकी बात अलग होगी, हमारे दुनिया में भाव कम हो गया दूध का दूध का दूध का भाव कम हो गया.
हमारे धुलिया में भैंस बता दूं क्या, अभी पूरी गाड़ी पूरी गाड़ी भैंस लेके गया तेरा गाँव नागाव वाला.
वो पैसे गए रे बहुत सारे में.
ले हिसाब की पर्ची बता दूं तेरे को,
नगा वाले पैसे वाले हम उधारी वाले ना दादा.
ले
वो पैसा नहीं, आदमी की इज्जत काम की होती है, पैसा काम का नहीं, वो वैल्यू काम की आदमी की.
कितना भाव से लेके गया भैंस? एक लाख चालीस हजार के भाव से, एक लाख
किरण पहचान था वो.
हाँ पूछो वो,
चालीस हजार के भाव से लेके गया. फोन लगा ले, अभी ये पैसा देके गया बहनों ने, पहले ही हफ्ता देके गया, अभी तो डेढ़ लाख रुपए का पिछले सोमवार के दिन पैसा दी.
जाने दे रहे वो
वो जान दे, दूसरे का जान दे, अपना ना दे.
तुम तो माल दे के आवाज लगा भाई, तू तो क्या भाई ऐसी है बात बस ये भाव की है,
धन दिख रहा तुझे? हाँ दो दो लाख की बोली गांव में जब कोई बोलते महंगी होगी तो बेच.
अठ्ठ्याण्णव
अरे तात्या एड़े सरे की बात कैसी कर रहा, सौदा कर रहा, मजाक कर रहा है.
सौदा
अट्ठानवे भाव की सवा लाख के भाव की भैंस है क्या? तेरा मर्जी वाले तो सत्तर हजार से मांग क्यों भाई तात्या? तो गिरा के एक रुपए के भी मांगेगा तो मुझे कोई नाराजगी नहीं. मेरी दावन पे तो गिराक है ना भगवान बन के आए, तो भले पचास हजार से भी मांगेगा तो मुझे कोई नाराजगी नहीं है.
हिसाब से दे दे. आज यहाँ से छह सात पैसा दे.
चल बोल, चल बोल क्या हूँ,
माल दे के आवाज लगा यार.
बोला ना मैंने, बोला ना, पक्के ही लगा चल.
बोल यार ले देख. अरे ऐसे पक्के ने सवा लाख के भाव की भी नहीं मेरे पास में भैंस, तो इतनी कच्ची भैंस मांगने से कच्ची नहीं मिलने की. हाँ मैंने अगर ज्यादा मांगे ना तो कहते भाई इस इस भाव से कैसे लगा. क्यों भाई डॉक्टर, एक लाख रुपए के भाव से भैंस मांग रहा है यार.
पैसे भी देखना छोटे छोटे
बेच छोटी रही यार, छोटी रही
अरे भैंस छोटी है, अरे ये एक ही भैंस ढाई लाख की एक ही है, ये भैंस को तू क्या
सोना है सोना, दे रहा हूँ. हाँ
छोटी रही.
समझ रहा?
ये छोटी है ये.
वो अभी
अरे बाल्टी तो तो इनका पहली
जो छोटी वही डाल दे.
कच्चा काढ़ा पंद्रह लीटर दूध.
भैंसों का रिकॉर्ड तोड़ देगी.
फुल भैया तो ठीक जाओ.
पहले पैसों के बराबरी में लगा दे.
खड़ी ली उनके साथ में लिया के जा हुसैन की भैंसे भी
हाँ, हमारी
अभी इसको दो दिन हो गए, सात लीटर भारी में डाल,
बारी लगा ले जो तेरे को अच्छी लगे।
इसका उसमें इसका उसमें करना
भारी डाल ले वो।
ले डॉक्टर ले।
बोला मैंने, लाख का भाव बोला, बोल।
अरे लाख के ना सवा लाख के भाव की बेचनी मेरी तू भले भी अस्सी हजार से बेच रहा,
बांधो ना, बांधो आपको, बांधो आपको,
बघा मित्रांनो, म्हशींचे कास वगैरे बघू शकता तुम्ही,
कोई नाराजगी नहीं।
बांधो बांधो
कारण की लाख रुपये किमतीच्या म्हशी मित्रांनो. ते बघू शकता तुम्ही, एकदम बारीक कातडीच्या म्हशी मित्रांनो. वा, कमीत कमी एका टायमाला बारा बारा लिटर देईल मित्रांनो दूध, एवढी गॅरंटी सांगताय व्यापारी.
ले बंदा
बघू शकता तुम्ही.
क्या है?
इसी मांगो यार डॉक्टर, हम भी पाँच चार हजार के
हाँ
देख
चोर देते यार हम भी।
एक पाच लगा जान दे.
अरे डॉक्टर एक पाँच से नहीं एक बीस से तो घर की खरीद भी नहीं है तात्या,
डॉक्टर मैं नहीं तो है डॉक्टर.
चल सर,
एक पाँच से नहीं एक बीस से तो खरीद भी नहीं मेरी।
बराबर बोल दिया ना.
अरे एक लाख पाँच हजार से मेरी दावन में भैंस बिकती क्या? तुम किसी बात कर रहे हो?
और हरियाणा
अरे वो पहले पैसे भी अच्छे
अरे पहली भैंस का रिकॉर्ड तोड़ देगी ये भी जबान है अपनी।
पैसे मत देना एक रुपये भी यार, दूध हुई हो गलत हो जाना भेज भाड़ा भी
ये नोट भी लीजिए वापस।
नहीं, वो पहले पैसे भी बड़ी थी ना रे.
मैं दे दूंगा वो। अरे उस टाइम में एक बात सुन, वो टाइम में भी टाइम में फर्क है।
और तब ते, अब तेजी का टाइम था यार.
अरे नहीं हो बारिश
अरे ये मंदी
मार्च महीने में पैसे
का,
का टाइम है यार, भाव उतर गए दूध के.
लेके गया मैं, फरवरी मार्च में पैसे लेके गया हूँ मैं.
अरे यहाँ तो हमारे वहाँ अस्सी का भाव है, यहाँ तो यहाँ अस्सी के भाव हमारे।
सोनगिर में जाना।
तर मित्रांनो बघा तुम्ही त्यांच्या दावणीतील संपूर्ण म्हशी मित्रांनो विक्रीसाठी बघू शकता तुम्ही. पूर्ण प्युअर हरियाणाकडच्या म्हशी मित्रांनो. त्यांच्याकडे जनलेल्या म्हशी पण विक्रीसाठी अवेलेबल असतात शेतकरी मित्रांनो, व तोल्यावरच्या म्हशी पण अवेलेबल असतात. महिन्या दोन महिन्याच्या पण म्हशी म्हणजे तोलावरच्या अवेलेबल असतात मित्रांनो. तुम्ही म्हशी बघा मित्रांनो, त्यांच्याकडे जनलेली ही त्याची पाडी वगैरे मित्रांनो. आणि त्यांच्या दावणीला मित्रांनो विशेष म्हणजे दीड लाख एक लाखच्या वरती व्यवहार वगैरे होतो मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदीसाठी यायची असेल तर तुम्हाला शिरपूर बाजारामध्ये शिरपूर बाजारामध्ये यावं लागेल मित्रांनो म्हशी खरेदी करण्यासाठी. बघा तुम्ही संपूर्ण त्यांचे दावण आहे मित्रांनो. बाबूभाई म्हणून एक व्यापारी आहे, संपूर्ण त्यांच्या दावणीतील म्हशी दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आज आपण शिरपूर बाजारामध्ये फर्स्ट टाइम आलेलो आहे मित्रांनो. बघा तुम्ही म्हशी तो दाखवण्यासाठी तुम्हाला स्पेशल संपूर्ण म्हशी त्यांच्या दावणीतील. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल मित्रांनो त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा व व्हिडिओ जर आवडेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.
अरे अरे
नहीं नहीं नहीं
कब सूती से?
सटर हाँ कब थी बस बहुत छोड़ डॉक्टर खरीद भी मालिक
अरे भेड़ बहुत भारी।
नहीं रे यार, बहुत हो गया. चार रुपये
जीज मत जीज मत यार,
सेठ सेठ मैं क्या बोल रहा आपको, क्या हो सेठ,
हम बहुत गरीब लोग यार, हमारे.
मत तोड़ मत.
शेतकरी को भी मारूंगा तो अभी आप कम ज़्यादा करके दे दो डायरेक्ट अभी.
चल ले डॉक्टर ले उधर ले ले हाथ हाँ
कर दो कर दो, लो एक ही बात में व्यवहार करो सेठ.
हाँ एक ही बार व्यवहार चलने दो, ऑनलाइन चलने दो.
अभी वो जाने को होना डायरेक्ट.
आजा आजा वो बिला
अरे आजा भाई आजा आजा तू आजा, ऑनलाइन चलने दे।
क्या है?
देख दुनिया का व्यापारी
ऑनलाइन
अरे
भी
एक का पैसा एक का ईमान,
दुनिया का व्यापारी भी आ जाएगा, हिंदुस्तान का बोलो बुधन
वो बुला रहा अभी.
एक का पैसा एक का मान पर एक
एक का पैसा एक का ईमान है।
वही बोलेगा,
नहीं डाटे नहीं बोलते, भैंस लेने वाला बोलेगा
डॉक्टर आता का वो बड़ा भाई है अपना.
बस.
काय रे,
नहीं
चल वो तो बीस बोला।
कितना बोल दिया तूने? थांब दोन मिनिट.
एक बीस
एक बीस का भाव बोल.
अरे हाँ वो तो सुन ली।
चलो एक आवाज जल्दी लगाओ, एक ही आखिरी आवाज है बस, आखिरी आवाज है तो
अरे हाथ मत हटा, क्या है बीस से पच्चीस मत कर, क्या है?
बोल दो,
आखिरी आवाज बस, हाँ बस एक ही आवाज बस
हाँ एक हो
देनी पड़ेगी,
हो दे देंगे।
दे दूंगा भैंस हो।
देनी पड़ेगी क्या?
अरे
एक इक्कीस के भाव के दे.
अरे हजार पाँच सौ की कोई बात ही नहीं यार।
चल हाँ, नहीं नहीं अभी दे.
अभी ठोक दे रहा, जा रहे
नहीं नहीं हो तात्या खरीद तात्या तू एक रुपए की भेज दे बस। एक अरे तेरे डॉक्टर एक रुपए की भेज तो भैंस ले जाओ.
ताजा उधर है. जाओ जाओ. यहाँ मार दो, यहाँ मार दो.
अरे ला चला, अरे अरे ला जरा
ये बार बार हाथ मत रख, देख होंगे खुले
अरे तेरी
भेट ले ला
ना हाथ ना अभी से मेरे
तेरी कैपेसिटी नहीं क्या तू देता नहीं.
ला रे, अरे दे दूंगा भैंस.
कैसे करा?
क्या है देख, ऐसी मर्द वाली आवाज लगा के भेंट ठोक दूं.
अभी उसकी वो तो कुछ बोला भी नहीं.
बस एक का पैसा एक का ईमान.
हाँ ये क्या भाव? अरे हाथ तो मत हटा यार, भैंस तो ले लेने दे. क्या है डॉक्टर की भाव से हाँ
ये समझ ले आज हमने बिल्डिंग बांध
दूसरे आखिरी बोला ही नहीं.
अरे वो तो सुन ली सब होगी.
ली, बिल्डिंग बांध ली हमने आज दस हजार में हमने बिल्डिंग बांध ली हमने.
क्या है ये समझ ले आप, तुम मैं मैं करोड़पति हो जा रहा, तुम गरीब हो जा रहे, ये समझ लो बस.
बस ये समझ ले पाँच दस हजार में हमने लखपति हो गए बस.
दो मिनट
देख.
मत कर, अरे
पैसों का पहले
आज
पैसे की बात ही मत कर रहे
पैसे की बात कर ले, महीने भी देने की कैसे देंगे
हाँ चल ए थाम,
सब.
तो कम कम चल
वो तो अभी पहले सौदा करो, उसके बाद में बात करेंगे.
देनी पड़ेगी अभी.
हो पर ऐसी आवाज लगाई हो.
एक ही आवाज लगाऊंगा,
हाँ चलेगा.
हाँ लगा.
एक तेईस का भाव लूंगा, इससे अभी इससे ऊपर नहीं होगा.
चल भाई अंधा यार यार यार
चल ठोक दे अभी, चल जा.
अरे नहीं अरे नहीं नहीं सब अंकल से,
अरे यार यार तो यार यार यार
अरे अरे
अरे चुपचाप खड़ा रहे.
अरे यार यार तो
अरे
नहीं दो हजार दो हजार रुपये में तू क्या करने
यार तो यार यार तो यार तो यार.
अरे पर नहीं हो रही, खरीद भी नहीं है.
दो हजार में तू क्या नहीं, मेरे को मालूम है वो क्या भाव दोगे तू ठोक.
सटा रे सटा रे,
नहीं देने होंगे तेरे को तो दो अभी उसके
ला ले ले रे भूषण इधर आ. ये समझ लियो मैं काका तेरे को ले जा दादा,
भूषण को लेके ले.
नहीं मैं हाथ ही नहीं दे रहा.
मत दी मत दियो तू, मत दी इधर बात तो सुन, मत दियो. ले डॉक्टर इधर रे. क्या भेज बेचने एक लाख पच्चीस हजार जान दे दे दे, बुला अपन ने फोन लगा के दे दे बस दे.
अरे बहुत ये तू ठोक दे, पर ये ऊपर के मिलेंगे नहीं ये बात.
नहीं नहीं मैं सब लेऊंगा. हटिया बंद.
बांध बांध बांध.
नमस्कार शाहरुख सेठ, दी क्या चारों भैंसे?
चारों मैंने दे दी.
चारों भैंसे शेतकरी को दी.
ये भूषण भाई एक लाख पच्चीस हजार.
तो क्या भाव से दिले आपने भैंस? एक लाख पच्चीस हजार के भाव से दिले. तो गॅरंटी क्या दिली अपनी भैंस की?
आंग की थान की दस लीटर की गारंटी,
ऐसा है क्या? चारों थान की मतलब गॅरंटी दिले आणि आचल की गॅरंटी दिले.
फुल गारंटी.
तर लेने वाले कोण आहे सेठ?
ये भूषण भाई.
अं, भूषण भाऊ, तुम्ही घेतलंय का? काय नाव आपलं पूर्ण?
भूषण पाटील,
भूषण पाटील. कुठले राहणार आहे?
आर्णी, तालुका जिल्हा धुळे.
आर्णीचे का? व्यवहार वगैरे कसा वाटला तुम्हाला शाहरुख भाऊ त्यांचा?
चांगला आहे व्यवहार वगैरे.
व्यवहार वगैरे चांगला आहे? काही फसवणूक वगैरे वाटले?
नाही नाही, काहीच नाही अजून.
काही नाही. बाकीचे जे शेतकरी येतील घ्यायला अं, शाहरुख शेटकडे, तर त्यांना तुमच्या काय सांगायचे की बैस खरेदी करण्यासाठी इकडे जा बुवा असं?
हां, चांगला आहे व्यवहार वगैरे चांगला आहे.
चांगला आहे व्यवहार वगैरे चांगला आहे, काही फसवणूक वगैरे काही नाही आहे, दिलदार माणूस आहे म्हणजे.
म्हशी वगैरे चांगल्या आहेत, गॅरंटीच्या. नाही नाही, तसं काही.
तर शेतकरी मित्रांनो, शाहरुख सेठ यांच्या दावणीतील या चार चारी मशीनच्या म्हणजे एक लाख पच्चीस हजार ना, एक लाख पच्चीस हजाराच्या भावाने देऊन दिलेला आहे.